नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या आहे 27 एप्रिल, वार आहे शनिवार. या दिवशी आलेली आहे संकष्ट चतुर्थी. गणेश बाप्पाच्या कृपा आशीर्वादाने आपण जे काम करत असतो त्यामध्ये यशप्राप्ती व्हायला लागते व ते काम जे आहे ते पूर्ण होत असते. म्हणून या दिवशी अनेक प्रकारचे उपाय केले जात असतात. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावशाली असा एक उपाय सांगणार आहे. तर उद्या सकाळी आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी आपल्याला हे जे पान आहे ते उंबरवठ्यावर जाळायचं आहे. आपल्या घरातील जे दारिद्र्य आहे ते कमी होत असते व ते नष्ट होण्यात व सात पिढ्याचे ते दारिद्र्य आहे ते सुद्धा कमी होत असते. त्याचबरोबर घरामध्ये श्रीमंतीचा ओघ हा सुरू होईल. त्याचबरोबर लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये स्थिर अवस्थेत राहील. पैशाच्या सर्व अडचणी ह्या दूर होतील असा हा प्रभावशाली हा उपाय आहे. अतिशय प्रभावशाली हा उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचा नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा उपाय करत असताना आपल्याला संध्याकाळी किंवा सकाळी या वेळेतच करायचा आहे. तर पहा, ज्या पद्धतीने जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्या पद्धतीने तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर पहा, हा जो उपाय आहे तो आपल्याला कशासाठी करायचा आहे? तर पहा, आपल्या घरातील जी गरिबी आहे, 7 जन्मांचे दारिद्र्य, कष्ट व दुःख जे आहे ते कमी होण्याकरिता आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा असूनही टिकत नाही, तो वायफळ कुठेतरी खर्च व्हायला लागतो व पैसे येण्याचे जे मार्ग आहे ते खूप कमी असतात. म्हणून हा पैसा आपल्या घरामध्ये कायम टिकून राहावा त्यासाठी आपल्याला जो उपाय आहे तो या दिवशी करायचा आहे. लक्ष्मी प्रसन्न होते पण ती स्थिर राहत नाही. आपल्या आर्थिक अडचणी आपल्या घरामध्ये कायम येत राहतात. भरपूर कष्ट आणि मेहनत आपण करत असतो पण त्या कष्टाला आपल्याला यशप्राप्ती होत नाही. अशा या वेळेस जर आपण काही उपाय केले तर आपल्या नशिबाची साथ आपल्याला मिळत असते. पहा, वास्तुशास्त्रात असे काही झाडे सांगितलेले आहे. त्या झाडामध्ये साक्षात देवी देवतांचे व आपले जे पित्र आहे त्यांचा वास असतो. महालक्ष्मी अखंड स्वरूपात या झाडामध्ये वास करत असते व ही झाडे आहे ते देवदेवतांना अतिशय प्रिय आहे आणि आपल्या घरासमोर लावल्याने अशी काही विशेष स्थिती असते. या विशेष स्थितींना आपण त्या झाडाला स्पर्श केल्यामुळे आपले जे विघ्न आहे, संकट आहे, दुःख आहे, आर्थिक परिस्थिती ढासळलेली असेल ती ती कमी होत असते. आपल्याला उद्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी एक रुईचं पान आपल्याला घरामध्ये घेऊन यायचं आहे. तर पहा, हे जे झाड आहे ते पांढरे पान स्वच्छ आणायचे आहे. त्या दिवशी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी तुम्हाला हे पान घेऊन यायचं आहे आणि स्वच्छ गंगाजल टाकून तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर या पानाची तुम्हाला बारीक पेस्ट तयार करायची आहे. आणि त्यानंतर एक फुलवात तुम्हाला घ्यायची आहे. शुद्ध तुपाच्या गाईच्या तुपामध्ये ही जी फुलवात आहे ती तुम्हाला बुडवून घ्यायची आहे. आणि त्या तुपाच्या ती फुलवात आहे आणि तुपामध्ये ही जी पेस्ट आहे, जी रुईच्या पानाची पेस्ट आहे ती तुपामध्ये मिक्स करायची आहे आणि त्यामध्ये फुलवात टाकून तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर पहा, दिवा घेत असताना तुम्ही मातीच्या पंतीचा दिवा घेऊ शकता किंवा घरातील जी निरांजनी आहे किंवा मातीचा जो छोटा दिवा असतो तो घेतला तरीही चालेल किंवा कणकेचा दिवा घेतला तरीही चालेल. तर पहा, देवाजवळ या दिवशी संकष्ट चतुर्थीची पूजा मांडलेली असेल, अभिषेक केलेला असेल, गणपती बाप्पाचा विधिवत पूजा मांडलेली असेल, तिथे तुम्हाला दिवा जो लावलेला आहे तर तो दिवा तसाच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिव्यावर हा जो उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे अशाच पद्धतीने फुलवात तुम्हाला त्या दोन्ही मिक्स केलेला आहे, तूप आणि जी पेस्ट केलेली आहे रुईच्या पानाची त्यामध्ये तुम्हाला हा दिवा जो फुलवात आहे ती लावायची आहे. आणि त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, हळदी कुंकाच्या सहाय्याने स्वस्तिक काढायचं आहे, त्यावर अखंड तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहेत, त्यावर जो दिवा तुम्ही तयार केलेला आहे तो दिवा त्यावर तुम्हाला ठेवायचा आहे. तर पहा, जिथे देवाची पूजा मांडलेली आहे गणपती बाप्पाची किंवा देवघरामध्ये तुम्ही गणपती बाप्पाची जिथे मूर्ती आहे त्या मूर्तीजवळ हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. तर पहा, ही पूजा व उपाय करण्या अगोदर गणपती बाप्पाला तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालत असताना श्री गणेशाय नमः हा मंत्र म्हणत गणपती बाप्पाला जल अर्पण करायचं आहे. अभिषेक विधिवत पूजा झाल्यानंतर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, धूप दीप लावायचा आहे आणि गणपती बाप्पाला आवडणाऱ्या वस्तू लाल जास्वंदाचे फूल आणि त्याचबरोबर 21 दुर्वा 21 मोदक अर्पण करायचे आहेत. संध्याकाळी नैवेद्य ठेवायचा आहे, आरती म्हणायची आहे आणि त्यानंतर जे चंद्रोदय आहे ते 10:30 वाजता आहे. चंद्रोदयाची पूजा करायची आहे, अर्घ द्यायचा आहे, त्यानंतर तुमचा उपवास सोडायचा आहे. पहा, कोणतीही पूजा करा तुम्ही त्या अगोदर गणपती बाप्पाची सेवा आवर्जून करावी उपाय करण्या अगोदर. उद्याची जी संकष्ट चतुर्थी आहे ती गणपती बाप्पांना समर्पित आहे. आणि हा दिवा लावल्यानंतर तुम्हाला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाचा एक मंत्र म्हणायचा आहे, एक जपमाळ करायचा आहे. ओम गण गणपती नमः या मंत्राचा जपमाळ एक करायचा आहे व त्यानंतर गणपती बाप्पांना तुम्हाला आशीर्वाद मागायचा आहे. तुमची इच्छा पूर्ण व्हावी असं तुम्हाला बोलायचं आहे. माझ्या घरातील इडापिडा असेल, संकट असेल, दुःख असेल ते घरातून कायमचं निघून जाऊ द्या असं तुम्हाला बोलायचं आहे. व त्याच पद्धतीने घरामध्ये अखंड स्वरूपात महालक्ष्मीचं वास्तव्य राहू द्या, घरामध्ये पैसा आर्थिक समस्या आहे जे आहे ते व्यवस्थित होऊ द्या असं तुम्हाला गणपती बाप्पांना बोलायचं आहे. तर पहा, सकाळी जर तुम्ही हा उपाय केला तर संध्याकाळी तुम्हाला परत तूप टाकायचं आहे आणि हा दिवा प्रज्वलित परत करायचा आहे. आणि त्यानंतर जी तुम्ही कापसाची वात घेतलेली आहे, दिव्यामध्ये फुलवात घेतलेली आहे, ती फुलवात तुम्हाला घ्यायची आहे आणि उंबरवट्यावर तुम्हाला कापुरासोबत ही कापसाची जी वात आहे ती पूर्ण जाळायची आहे. म्हणजे जी फुलवात घेतलेली आहे ती तुम्हाला कापुरावर ठेवायची आहे आणि ही उंबरवट्यावर जाळायची आहे. आणि ही जाळल्यामुळे तुमच्या घरातील जी नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे ती घरामध्ये प्रवेश करत नाही, ती घराबाहेर निघून जाते. असा हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.